बघा, भारतीय जनता पक्ष हा जाहिरातीवर तरारलेला पक्ष आहे. जाहिरातबाजीवरतीच खर्च करून दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी सत्तेवर आले. खोट्या जाहिराती, खोटी प्रसिद्धी. हां, म्हणजे दोन हजार चौदा साली ज्या जाहिराती केल्या होत्या ब्लॅक अँड व्हाईट सगळ्या आपण पाहत्या, आणि आता दहा वर्षानंतरची परिस्थिती जर आपण पाहिली तर नरेंद्र मोदींनी या देशामध्ये फार मोठी क्रांती केली आहे किंवा नवीन आधुनिक हिंदुस्थान घडवलं आहे असं काय आम्हाला कधी दिसलं
साईड साईड
समोर बघत नाही ते कधी.
नाही.
समोर आहे ना, समोर.
किंबहुना आहे तो भारत देशसुद्धा यांनी मागे ओढला अनेक वर्ष.
समोर आहे ना. तेच बघत नाही.
जो देश पंडित नेहरू, इंदिरा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, वा नरसिंहराव, मनमोहन सिंग, राजीव गांधी अशा प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा देश हा निर्माण झाला, घडला. त्याच्यामध्ये नवीन असं मोदीजींनी काय केलं याचं जर त्यांनी एकदा उजळणी जर आम्हाला करायला दिली तर बरं होईल. बघा, शिवतीर्थावरती सभा मोदी घेत आहे,
रेकॉर्ड करतोय मी.
त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, प्रधानमंत्री आहेत, त्यांनीच बसवलेलं एक गुलामांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे.
रेकॉर्ड करतोय म्हटलं.
शिवतीर्थाला एक इतिहास आहे. शिवतीर्थावर बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, बरं का, यांची एक समाधी आहे.
काय आहे?
त्यांना स्मरून मोदींनी सांगावं की महाराष्ट्र
राऊत बोलतायत म्हटलं, उचला राऊत.
काय विषय नाही बोलणार?
तोडण्यासाठी, मुंबईचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांनी शिवसेना तोडली की नाही हे त्यांनी आपल्या छातीवर हात ठेवून सांगायचं आज.
हॅलो.
त्यांच्यात जर तेवढी हिंमत असेल तर आम्ही पाहू. मोदी येतील आणि जातील हो. मोदी ताबडतोब उद्या प्रचार संपल्यावरती ब्राझीलला चालले, ब्राझीलवरून तर आणखीन दोन देशात चालले. हा आधुनिक हिंदुस्थानचा शिल्पकार या देशामध्ये असतो का? एकतर तो प्रचारात असतो, ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत. कोणतीही निवडणूक असली की भाजपवाले त्यांना प्रचारामध्ये उतरवतात आणि प्रचार नसेल तर मग ते जागतिक दौऱ्यावर असतात आणि जगात फिरत असतात. त्यांच्या जाहिरातीवरती लोकांचा विश्वास नाही.